ज्यांनी केलं त्याला त्यावेळेस अजित पवारनी महापौर केलं.
अरे अजित करायचं का? अजित दादाचं करायचं का?
त्याला कोणी पार्टीतलं सपोर्ट करत नाही. त्याला अध्यक्ष करण्याच्या करता मीच पुढाकार घेतला. माझ्याकडे आज पण त्याचा राजीनामा आहे.
निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह अजित पवार गटाला बहाल केलं. या निर्णयानंतर पुन्हा एकदा sharad pawar आणि ajit pawar या दोन्ही गटाचे कार्यकर्ते समोरासमोर आले. पुण्यात तर पक्ष कार्यालयावरून वाद रंगला. म्हणजे पुण्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ज्या कार्यालयाचं उद्घाटन अजित पवारांच्या हस्ते करण्यात आलं, त्याच कार्यालयातील अजित पवारांचे नाव असलेली कोनशिला हातोडीचे घाव घालून तोडून टाकण्यात आली. आणि हे सर्व होत असताना गली गली में शोर है, ajit pawar चोर है, जो नाही झाला काकाचा तो काय होणार लोकांचा, अशा घोषणा देण्यात आल्या. इतकंच नाही तर पुण्यातील या कार्यालयावरून राष्ट्रवादी काँग्रेसचे चिन्ह असलेले घड्याळ देखील हटवण्यात आले. आणि हे सर्व सुरू होतं sharad pawar गटाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांच्या उपस्थितीत. खरं तर कधी काळी प्रशांत जगताप हे अजित पवारांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जात होते. मात्र त्याच प्रशांत जगताप यांनी हे कृत्य केल्याने उपमुख्यमंत्री ajit pawar काहीसे दुखावले गेले. ज्याला मी शहराध्यक्ष केलं, ज्याला मी महापौर केलं, त्याने तसं केल्याने काय बोलणार, असं म्हणत त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली. ajit pawar नेमकं काय म्हणाले पाहूयात.
ज्यांनी केलं त्याला त्यावेळेस अजित पवारनी महापौर केलं. त्याला कोणी पार्टीतलं सपोर्ट करत नव्हतं. त्याला अध्यक्ष करण्याच्या करता मीच पुढाकार घेतला. माझ्याकडे आज पण त्याचा राजीनामा आहे की मधल्या काळामध्ये थोडंसं सुनीलला माहिती आहे, सुनील, चेतन वगैरे सगळे असताना, वंदनाताई वगैरे, त्यांनी काही कंटाळून मी एवढं काम करतोय, एवढी आंदोलन करतोय, असं करतोय, तसं करतोय, तरी दादा मला हे सगळे छळतायत, मला त्रास देतायत, मी राजीनामा देतो. अजूनही मी तुम्हाला राजीनामा, मी बोलतो ते खरं बोलत असतो. माझ्या बाबतीतल्या ज्या घटना घडल्यात मला खोटं सांगून लोकांची दिशाभूल करायची नाही. परंतु तो राजीनामा मी ठेवला. मी जयंतरावांना म्हणलं, त्यांनी दिलेला असला तरी तुम्ही पण त्याला समजून सांगा, मी पण सांगतो. मी म्हणलं की बाबा एवढा मोठ्या परिवारामध्ये थोडंसं भांड्याला भांडं लागतं, एवढं काही मनावर घेण्याचं कारण नाही. असं सगळं मी त्याला वेळोवेळी योग्य सल्ला. त्याच्यामधल्या काळामध्ये वेगळ्या बातम्या पण आल्या, तुम्हालाही माहिती कशा प्रकारच्या बातम्या आल्या, त्याच्यातनं पण त्याला मी सावरून घेण्याचा प्रयत्न केला. त्या बातम्या कशा होत्या, काय होत्या, मला काही बाबतीतली निनावी पत्र पण आली. पण मी एखाद्या कार्यकर्ता आपल्याबरोबर काम करत असतो त्यावेळेस त्याला फार उघडं पाडून त्याची बदनामी करणं, त्याला नाउमेद करणं हा माझा प्रयत्न नसतो.
पण तेच आता दमबाजीचा आरोप करतायत ते म्हणे की.
आता काय करता, ठीक आहे, त्याला
मोठं झालं का?
त्याला जे योग्य वाटतं तो तो करतोय.